केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे छत्रपती संभाजीनगर मुक्कामी होते आणि आता ते अकोलाकडे निघालेले आहेत. पण तत्पूर्वी छत्रपती संभाजीनगर लोकसभेबाबत इथल्या स्थानिक पदाधिकारी आणि त्याचबरोबर मंत्र्याबरोबर चर्चा झालेली आहे. आपल्यासोबत पालकमंत्री संदीपान भुमरे आहेत. अ, चर्चा झालेली आहे या जागेसंदर्भात असं कळतंय.
पालकमंत्री या नात्यानं मी त्यांच्या स्वागतासाठी गेलो होतो. माझं कर्तव्य आहे की देशाचे केंद्रीय गृहमंत्री आपल्या संभ छत्रपती संभाजीनगरला आज सभेसाठी येतात. पालकमंत्री म्हणून मी आणि जिल्हाप्रमुख त्यांच्या स्वागतासाठी गेलो. राजकीय चर्चा कुठलीही झालेली नाही, फक्त स्वागत मी त्यांचं केलेलं आहे.
अ, काही जागेसंदर्भात चर्चा, लोकसभेची जागा तुम्ही डिमांड जी केलेली आहे शिवसेनेलाच मिळाली पाहिजे,
त्या जागेविषयी अमित शहा साहेब साहेबासोबत माझी काही चर्चा झाली नाही. त्यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी आमचे वरिष्ठ नेते जे एकनाथ शिंदे साहेब हे त्यांच्याशी चर्चा करते. मी जागेविषयी कुठल्याही जागेविषयी चर्चा करू शकत नाही.
पण तुम्ही अ, सोबतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, अ, रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे हे सगळे होते. त्यांची ती बैठक झाली असंही कळत होतं. त्या संदर्भात
नाही, मी ज्यावेळेस ब- होतो त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब आणि रावसाहेब दानवे आणि मी होतो आणि अमित शहा होते, पण आमची कुठेही लोकसभेच्या जागेच्या बाबतीत चर्चा झाली नाही. आम्ही फक्त भेट घेतली, सदिच्छा भेट आणि चर्चा केली.
म्हणजे दावा वगैरे काही केला नाही,
दावा वगैरे काही केला नाही.
म्हणजे भेट वगैरे काही झाली नाही, अ, म्हणजे भेट झाली पण अ, लोकसभेबाबत कुठलीही चर्चा झाली नाही असं स्पष्ट अ, भुमरे साहेब सांगतायत. त्यामुळे आता बघूयात की पुढचं पाऊल या सगळ्या जागा वाटपांसंदर्भात काय असेल. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.